नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे तुम्ही? जर का आधीचा व्हिडिओ बघितला नसेल तर लवकर जाऊन तो व्हिडिओ बघा, माझा फर्स्ट एव्हर व्लॉग. आणि हा व्लॉग खूप स्पेशल असणार आहे, कारण की माझी मैत्रीण खूप दिवसानंतर घरी येते आणि असं फन चॅलेंज करणार आहे आणि माझं अजून काहीच आवडलं नाही आणि ती कधी पण येऊ शकते, म्हणून आपण पटकन गेट रेडी विथ मी करूया. तिला 9ला बोलवलं होतं, पण ती आली आहे, म्हणजे ती अजून आली नाही आणि 10 वाजले. Always late.
काय करते? बस.
150 रुपया देगा.
अरे भाई, कधी किती.
आतमध्ये पुरण भरा.
चल आता फ्रीज उघड.
This cheesecake made by Tanaya Dandavate.
जोरात बोल. फ्रीजमधून काढलं होतं म्हणून खूप जास्त कडक होतं, पण इव्हेंच्युअली ते सॉफ्ट झालं. आपका फीडबॅक दीजिए madam.
It's very yummy and delicious. तुम अपना एक स्टॉल लगा सकते हो चीज़ केक का.
अरे तू जा रही.
You will be successful. My blessings are with you, okay? <laughs>
एक नंबर केक. Salute to me. आम्ही सोबत आलो आणि डान्स केला नाही असं कधीच झालं नाही, म्हणून थोड्या वेळ आम्ही मस्त डान्स केला. आणि गाणं लावू नाही शकत कारण की कॉपीराईट लागेल, म्हणून प्लीज असंच ॲडजस्ट करा. <laughs> आणि जर का तुम्हाला गाणं, इथे 2 सॉन्गवर डान्स केला आहे, तर जर का तुम्हाला गाणं कळालं तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आम्ही कोणत्या गाण्यावर डान्स करत आहोत. Okay.
Hello guys, welcome to our channel.
एवढं प्रोफेशनल नाही. तर चॅलेंज असं आहे, एक Rapid Fire घेणार आहोत.
Rapid fire round आहे.
हां,
ह्याच्यामध्ये क्वेश्चन विचारणार, who is more likely to do this and that.
Start करूया. जे असेल ते ह्या पाण्यात जाईल. चलो, पहिले 5 क्वेश्चन मी, मग मी.
चलो. Who is more likely to forget why they enter the room?
दुसरं.
<laughs> Who is more likely to start cleaning the house at midnight for peace? <laughs>
आता मी. चल लवकर.
Who is more likely to get hungry when hungry?
अरे तू पण होते, तू पण होते, तू पण होते.
नीट हो, नीट हो. पुढे.
Who's more likely to make reels at AM randomly? <laughs> नीट जा, चल.
Oh my God. हा, आता मी चल.
आणि तीनच झाले, दोन बाकी आहेत.
चार झाले, चार झाले, इमानदारी चार झाले, इमानदारी चार झाले.
तीन झाले, तीन झाले पागल.
व्हिडिओ चालू आहे.
हा मग.
पुढचा चल. हा, फक्त माझे घेते शाणी.
Who's more likely to say I don't care but actually cares a lot? <laughs> नीट जातच नाही.
नीडी. आता तू बघते ना, मी तुला बघते मी.
गाईस, तन्या जास्त डुबली आहे, छपाक छपाक मस्त मछली पाणी में गई है.
आता थांब ना, अभी रुको जरा, रुको जरा.
चिटिंग झालेली आहे.
नाही नाही, तुम्ही जर का हिचे क्वेश्चन बघितले, सगळे माझ्या अपोजिटच होते सगळे.
क्वेश्चन डिसाईड केलेले आहेत काय काय विचारा आणि विचारते. ते मी इन्स्टंटली विचारलेले, तर it's not my fault.
आता मग हो. Who is more likely to make a big decision and cancel it themselves? वा, डुबा डुबा, नीट डुबा. काय <laughs> पाणी भरते, थांब अजून
<laughs>
एक. अभी आएगा ना मजा.
चलो,
अरे, हे ओपन कर ना.
चिटिंग झालेली आहे.
एकच क्वेश्चन फक्त मी बघितलं.
आता पण कर विचारायचं, Rapid Fire आहे, स्लोमो फायर नाहीये.
अरे पण सगळं तुझ्या रिलेटेड नाही आहे भाई.
हा मग असं थोडी असतं, तू का शोधून असं चिटिंग झाली तर.
हा, who is more likely to eat something आणि रिग्रेट अँड ईट अगेन?
मी नाही तर चल.
चल चल खोटाडी.
तू आहेस.
जर का तुमची मैत्रीण पाण्यात बुडत असेल तर ती तुम्हाला पण घेऊन बुडवणार.
आओ बहन, डुबो साथ में.
Who is more likely to say diet कलसे for 54 time? काय, तू पण केलेलं आहे, तू पण केलेलं आहे.
माझं चल चल चल, लवकर डुब, लवकर डुब.
दोघं पण इमानदारी का तू पण इमानदारी इमानदारी.
नाही भाई, उद्यापासून मी वजन कमी करलं तर मला बोललाय.
काय? तू नाही बोलली, तू नाही बोलली.
चल डुब.
बास, खूप झालं, मी खूप डुबले. हा गेम पूर्ण चिटिंग मध्ये केलेला आहे गाईज, पूर्ण cheating.
आता तर Question हिनेच विचारले काही.
गप्पा मारते तर साडी. आणि तुम्ही बघू शकता की हिचे आन्सर असून सुद्धा ही डुबली नाही, डुबली नाही.
डुबली आहे, डुबली आहे मी. चल परत आता तुझं दोन बाकी आहेत.
हा, who is more likely to have a meltdown because their outfit isn't giving? चल.
अब बचा का ना.
Who is likely to take nap after nap?
Nap.
पूर्ण डूब ना, पूर्ण डूब. डूब. हा हा हा, मस्त.
असा फेस क्लीन झालेला आहे आपला.
हे दोघांसाठी आहे. Who is more likely to talk themselves like it's a TED talk? दोघं पण आहे हा.
चल.
मी करते, मी करते.
अरे मुंडी पण आरामात काय करते मुंडी एकदम.
हा, मी आ आ तू बघ, तू शादी बघ पटपट. चॅलेंज संपलेलं गाईज आणि Rapid Fire संपलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता कोणी चिटिंग केली हे तुमच्या समोर आहे.
तनया जास्त चिटिंग कोणीच नाही केलेली आहे. क्वेश्चन सगळे हिच्या हरकत्या रिलेटेड होते. That's not my fault.
हरकत आहे वा.
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो.
मौज कर दी बेटा.
नहीं नहीं, मजाक हो रहा है यहाँ पे. नुपूर, मम्मी पण येईल.
मग
<laughs> नको काचेच. चला, आता आम्ही थोडासा फेस करतो आणि क्लीन करतो.
चलो, क्लीन करतो आणि रेडी होऊन तुमच्या समोर हाजीर होतो.
Winner of the challenge is rapid fire is
me.
चल चल चल.
Winner of the challenges मी. माझा फेवरेट स्पॉट झालेला आहे गाईस आणि पुरणपोळी खूप छान बनलेली आहे.
सो मी हा व्लॉग इथे संपवते. जर का तुम्हाला हा Rapid Fire round आवडला असेल तर नक्की कमेंट सेक्शन मध्ये सांगा आणि कोण जिंकलं ते प्लीज कमेंट बॉक्समध्ये टाका आणि नेक्स्ट तुम्हाला कोणतं चॅलेंज हवंय ते मला कळवा. परंतु बघण्यासाठी खूप खूप thank you. आणि जर का तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल आणि अजून जर का तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि thank you. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.